बीजाचे अर्जन सुख संपत्तीचे अर्जन सुख संपत्तीचे अर्जन सुख संपत्तीचे अर्जन सुख संपत्तीचे हर्जनय मधूतांचे अर्जन मधूतचे हर्जनय मधूतांचे हर्जनय मधूतांचे

सीताराम हे राम सीताराम हे राम सीताराम हरे राम सीताराम हे राम सीताराम हरे राम सीताराम हे पार्वती पते जीवनस्मरणे पार्वतीवसेव

श्रीराम <coughs> समर्थ सद्गती आणि परमपदाची प्राप्ती व्हावी अशी ज्यांची खरी तीव्र इच्छा असेल त्यांनी सदा सर्वदा अखंड राम नामाचे स्मरण करावे श्रीरामाची निष्काम आणि दंभ विरहित भक्ती करून कृतार्थ व्हावे या घोर कलियुगात उद्धरून जाण्यासाठी भगवत भक्ती आणि राम नाम स्मरण शिवाय कुठलाच उपाय नाही आयुष्याचा भरवसा नाही म्हणून शक्य तितक्या त्वरेने व तळमळीने कृतार्थ होण्याचा प्रयत्न करावा परमार्थ प्राप्तीचे सर्वश्रेष्ठ साधन सत्संगती हे होय सत्संगतीच्या योगाने असंख्य लोक उद्धरून गेले भूतदया क्षमा शांती विवेक वैराग्य समाधान प्रवृत्ती मार्गाचा त्याग निवृत्ती मार्गाचे आचरण इत्यादी अनेक गोष्टी सत्संगाने अनाया से साध्य होतात आणि काम क्रोधादी षड रिपू परमार्थाला विघातक असे दंभ अहंकार आपोआप लयास जातात सत्संगाचा महिमा खरोखर अपार आहे संतांच्या संगती सदैव भगवत चर्चा भगवत गुण संकीर्तन नाम स्मरण आणि सदुपदेश चालत असल्यामुळे त्यांच्या सानिध्यात राहणाऱ्याच्या कानी हेच पडत राहते आणि त्या योगे त्यांचे चित्त परमात्म्याशी तद्रुप होऊन जाते विषयासक्त वृत्तीने बंधन निर्माण होते तर वृत्ती भगवंताकडे लावण्याने मोक्ष लाभ होतो वृत्ती विषासक्त न होण्यास भगवंताचे अनुसंधान हाच उपाय आहे उठता बसता जाता येता सर्व देह व्यापारात आणि झोपेत सुद्धा अखंड राम नाम स्मरण चालू असावे राम नामाचा विसर पडून वृत्ती विशाक्त होण्यास सवडच देऊ नये श्री रामाला मनापासून आळवळून प्रार्थना करावी की हे रामा हे दयानिधा दयानिधे माझा उद्धार कधी करशील तुझी सगुण मूर्ती मला कधी दिसे रामा मला त्वरित दर्शन दे तुझ्या दर्शनाविना मला चेन पडत नाही रामा मी परम पापी आहे माझ्यासारखा वाईट जगात कोणी नाही हे दयारुणा या भवसागरातून मला शीघ्र पार ने मला संतती संपत्ती इत्यादी ऐहिक अश्वाश्वत सुख काहीच नको मला तुझ्या चरणी जोड भक्ती दे माझ्या जिव्हाग्री नेहमी तुझे नाम वसो माझे कान तुझी कथा ऐकोत माझे मस्तक तुझ्या चरणी नसो माझ्या हाताने पायान तुझी प्रदक्षिणा घडो रामा मी अज्ञानी आहे विवेक शून्य आहे तूच माझ्या हृदयात वसावे आणि तुझ्या चरणी मला प्रेम उत्पन्न होईल असे करावे श्री रामा तुझ्या वाचून मला कोणाचा आधार नाही मला माता पिता आपत जीवलक सर्व तूस आहेस हे कृपासागरा कर। करून त्याला अनन्य भावाने शरण जावे पाप मार्गाकडे प्रवृत्ती ठेवू नये पाप कर्माकडे वळू नये जननिंदेचा खेद मानू नये जनस्तुतीचा आनंद मानू नये राणी मात्रात भगवंत वसत असल्यामुळे कोणाची निंदा स्तुती न करावी मुले घरदार जमीन जुमला संपत्ती इत्यादी सर्व दृश्य गोष्टी मिथ्या अश्वाश्वत आहेत हे समजून राहावे एक भगवंत तेवढा सत्य आणि शाश्वत आहे हे जाणून अहोरात्र राम भजनार आपला काळ घालवा जय जय रघुवीर माझा पडावा क्षू नको गुणवंतानंता रघुनायका मागणे हे चियाता या ठिकाणी माझे या त्या ठिकाणी निजरूप तुझे वितो <ísimul> मस्तक सकजा ठिकाणी तेथे तुझे सद्गुरुपायोनी जनी जन्मना जन्मनामार्थ झाला जयाने सदा वासना मात केला जयाचा मुखी सर्वदा नाम कीर्ती नमस्कार या ब्रह्म चैतन्य मूर्ती ब्रह्माड नायक राजाधिराज सचिदानंद श्री ब्रह्म चैतन्य महाराज की जय राजाधिराज रामचंद्र भगवान की जय महानुद्र हनुमान जय की जय खंड भगवान की जय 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 रघुवीर समर्थ कार्तिक पूर्णिमा पूर्णचंद्र अमृता मी आदरणीय धन्नजी शास्त्री सर्वांना विनंती करेन की त्यांनी आम्हाला एक बोधून द्यावं लागेल वेळेची त्यांच्याकडे फार कमतरता आहे आठ वाजता त्यांना कुठे प्रोत्साहित आहे त्या फार म्हणजे आनंद होईल की आपण आम्हाला संबोधून